ताई नाव सांगा.
वर्षा श्रीकृष्ण
वर्षाताई एक उखाणा घ्या.
चांदीच्या ताटात सोन्याचा घास माहेरच्या तांदळाला बासमतीचा वास श्रीकृष्णांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या कार्यक्रमात खास.
झाले का पाठ तुमचं? झालंय.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
मॉनिटरचा आवाज द्या.
प्रियंका स्वप्नील राऊत.
मॉनिटरचा आवाज द्या. हा.
उखाणा.
उखाणा.
शिवाजी महाराजांसारखा राजा राजगादीवर असावा. शिवाजी महाराजांसारखा राजा राजगादीवर बसावा. स्वप्नील रावांचे नाव घेते आशीर्वाद असावा.
हाय हाय आशीर्वाद आहे. हा.
जागृती दुर्गेश देवरे.
नितीन हनुमंत गवळी.
अंगणात टाक
कसलं लॉटरी गाड्या लागल्या का हसते बघा किती. हा.
अंगणात टाकत होते सडा त्यावर घातली रांगोळी दुर्गेश रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या कार्यक्रम.
हाय हाय समजलं भावना पोच. ताई बरं आहे काय? सांगा नाव.
सुंदरावती मुन्नाराय.
घ्या उखाणा.
मी गेले पार्लरमध्ये केला हेअरकट. माझा नवरा रणबीर कपूर मी त्याची आलिया भट.
हिला पुरस्कारच द्यायचा आहे आपण आता. कॉन्फिडन्स लेवल काय असतो का नाही ते बघा. ताईंसाठी एकदा जोरदार टाळ्या. अतिशय छान उखाणा.
अमृता अमोल डांगरे.
चष्मा छान दिसतो तुम्हाला. घ्या उखाणा.
लाल मणी तोडले काळे मणी जोड.
कशाला तोडा तोडीची भाषा करताय? चांगला घ्या की उखाणा. पुढे या जरा.
ला.
या मी शिकव तिकडे या. इथे या. आता सगळ्यांनी झिंगाटचा डान्स केला का नाही? मग झिंगाटचा उखाणा घेऊया हम्म? झिंगाटच्या गाण्यावर
झिंगाटच्या गाण्यावर
धरते मी ठेका.
धरते मी फेका.
झिंगाटच्या गाण्यावर धरते मी ठेका.
झिंगाटच्या गाण्यावर धरते मी ठेका.
धरा की मग का जेसीबी आणायचं हो धरायला. धरा किती असं करायचं हा. झिंगाटच्या गाण्यावर धरते मी ठेका.
झिंगाटच्या गाण्यावर धरते मी ठेका.
धरा की! ते असं करायचं असतंय. हा. झिंगाटच्या गाण्यावर धरते मी ठेका.
झिंगाटच्या गाण्यावर धरते मी ठेका.
मी त्यांची माजरीन ते माझा बोका.
Run.
नितीन भाऊजी आले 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 मनोरंजनाला होम मिनिस्टरला चला. नितीन भाऊजी आले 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 मनोरंजनाला होम मिनिस्टरला चला.